खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. चला आता ताई दादांनो मित्रांनो मी बंद करतो. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचे. का ताई खूप खूप धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट्स करत आहात ताई, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई. खूप खूप धन्यवाद ताई. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. अक्का ताई खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई. सपोर्टिंग कमेंट्स करत आहात. खूप खूप धन्यवाद ताई. खूप खूप धन्यवाद ताई. खूप खूप धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त म्हणत आहेत आशा ताई. अक्का ताई खूप खूप धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
आकाताई म्हणत आहेत श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. दादा म्हणत आहेत सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे, खूप खूप धन्यवाद. आकाताई खूप खूप धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त म्हणत आहेत, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. सपोर्टिंग कमेंट्स करत आहेत ताई, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद तुमची. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचे ताई दादांना मित्रांनो. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांना मित्रांनो. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद सर्वांची. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. आका ताई खूप खूप धन्यवाद, सपोर्टिंग कमेंट्स करत आहात, खूप खूप धन्यवाद ताई, खूप खूप धन्यवाद ताई, खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा.